नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
HM मोबाईल शाँपीचे उद्घाटन सोहळा संपन्न. इचलकरंजी कबनूर रोड RBL बँकेसमोर मकसूद शेख, आफताब शेख यांचे HM मोबाईल शॉपी नावाने चालू झाले आहे. या शॉपीचे प्रमुख पाहुणे मेहबूब शेख यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी समीर मुजावर, आसिफ मुल्ला, इजाज मुजावर, साजिद सुतार, हिम्मत मनेर, साहिल सुतार, शाहरुख मकुबाई, आलम देसाई, वसीम शेख, स्वप्नील गवळी, अहद मुजावर, रेहान मुजावर, शाहरुख सर्जेखान, फिरोज चिंचले, विनायक रेणके, सोहेल शेख, श्रीनिवास, विक्रम कवडे, रेहान संधी, सोनू मुजावर, प्रथमेश सुतार, रोहित मुदाले, अमोल गलांडे, जैद मुल्ला असे अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या कबनूरमध्ये एक RBL बँकेच्या समोर एक नवीन दुकान ओपनिंगचं झालं आहे. माझे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा माझे लहान भाऊच आहेत, मकसूद शेख आणि आफताब शेख यांनी एक नव्यानं उद्योगाची सुरुवात केलेली आहे मोबाईल शॉपी टाकून, जे जिओचं तर मटेरियल ठेवतात. ऑल ब्रँड आहे, तर जिओवरती त्यांचा फोकस आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एअर फायबर, हँडसेट, ॲक्सेसरीज बाहेरच्यापेक्षा कमी किमतीमध्ये, 100% तुम्हाला कमी किमती मिळणार. आणि जेवढं ह्यांच्याकडे जे आता ऑफर चालू आहेत एअर फायबरच्या वगैरे किंवा जे आता डिजिटल इंडिया चालू आहे, त्यात तुम्हाला जेवढं ह्यांच्याकडनं मटेरियल लागेल किंवा तुम्हाला एअर फायबरचं कनेक्शन किंवा MNP असेल किंवा हँडसेट असेल, ते होलसेल रेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला. बाहेर चौकशी करून या आणि मग यांच्याकडे बघा. 100% तुम्हाला यांच्यापेक्षा कमी, बाहेरपेक्षा त्यांच्याकडे कमीच मिळणार आहे. आणि ह्यांनी जी नव्यानं सुरुवात केलेली आहे आता, ह्याच्यात भरभराटी होऊ देईल आणि यांची आता एक मोबाईल शॉपिंग झाली आहे, जी HM मोबाईल शॉपिंग म्हणून आहे, अशी 10 होऊन देईल, एवढीच मी यांना शुभेच्छा देतो.